नमस्कार, आज मी बिना भाजणीची एकदम सोपी आणि कुरकुरीत अशी चकली बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं हे ज्वारीचं पीठ घेतले. या वाटीने मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतले. याच वाटीने मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतले, बेसन पीठ म्हणजेच. आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी ही मुगाची डाळ घेतली. ही मुगाची डाळ आपल्याला सात ते आठ तास भिजवून घ्यायची. इथे मी अगोदरच सात आठ तास डाळ भिजत टाकलेली, ही भिजवून घेतलेली. आणि याच वाटीनं आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं. तर अगोदर आपल्याला काय करायचं, ही मुगाची डाळ पाणी न घालता मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची. आता यातलं सगळं पाणी मी काढून टाकलेले. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडी थोडी वाटून घ्यायची, एकदाच सगळी बसणार नाही. यातच आपल्याला एक चमचा भाजलेले जिरे टाकायचे. आता हे व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम मऊ असं आपलं हे वाटण तयार झालेले. याच्यात डाळ अजिबात राहिली नाही पाहिजे. गरज पडली तर एक दोन चमचे पाणी तुम्ही टाकू शकता. आता ही उरलेली डाळ सुद्धा आपल्याला अशी एकदम मऊ वाटून घ्यायची. तर ही संपूर्ण डाळ आपली वाटून झालेली. जिरे टाकल्यामुळे यात थोडासा कलर याचा काळपट आलेला आहे. आता हे डाळीचं मिश्रण आपलं वाटून तयार आहे. आता आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये पीठ ओतून घ्यायची. हे ज्वारीचं पीठ आणि हे डाळीचं पीठ. हे अर्धी वाटी तेल आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचे. तेल गरम होते तोपर्यंत आपण यामध्ये चवीनुसार मीठ, मिरची पावडर आणि थोडीशी हळद हे टाकून घेऊ. दोन चमचे तीळ, एक चमचाभर ओवा थोडासा हातावर रगडून टाकायचा. आणि हे छान आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं. हे छान सगळं मिक्स करून झाले. आता यावर आपल्याला तेलाचं मोहन टाकून घ्यायचं. एकदम कडकडीत मोहन घालायचंय. आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं.
तुमच्याकडून जर मोहन थोडंसं प्रमाणामध्ये कमी जास्त झालं, जास्त जर झालं तर त्यामध्ये आणखी थोडंसं ज्वारीचं आणि डाळीचं पीठ ॲड करायचं. आता हे आपण हाताने मिक्स करून घेऊ. हे तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित सोडून घ्यायचं. तेलाचं मोहन कडकडीत टाकल्यामुळं पीठ अगदी भाजलेल्याचा वास येतो. तेलाचं मोहन आपलं व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे. पूर्ण लाडू वळता येतोय पिठाचा. आता आपल्याला यामध्ये मुगाची जी डाळ आपण वाटलेली होती ती यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर ही डाळ सुद्धा आपल्याला सगळ्या पिठामध्ये अगोदर मिक्स करून घ्यायची. गरज पडली तर थोडंसं आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. मी अगोदरच कोमट पाणी करून ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं वापरायचं आहे. आता हे मस्त पीठ आपलं तयार झाले. हे चार पाच मिनिट आपण झाकून ठेवू. आता या प्लेटमध्ये आपल्याला चकली पाडून घ्यायची अगोदर. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला चकल्याच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं. अगोदर ताटावरती पाडून घ्यायची, मग आपल्याला तेलात सोडायची. पीठ जर घट्ट झालं तर नंतर आणखी थोडंसं त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकून मळून घ्यायचं. चार चकल्या आपल्या तयार झाले. आता आपण ह्या अगोदर तळून घेऊ. कढईमध्ये तेल तापत ठेवले मी अगोदर. याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं उलटण्याला आणि ही चकली अशी सोडायची.
सुरुवातीला गॅस मिडियम ठेवायचा. चकली वरती आली की बाजू पलटून घ्यायची आणि गॅस मंद करायचा, म्हणजे चकली आतपर्यंत व्यवस्थित भाजून निघते. चांगला लाल कलर येईपर्यंत आपल्याला चकली दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. मस्त असा दोन्ही बाजूनी लालसर कलर झालेला आहे. आता आपल्याला ही चकली काढून घ्यायची. अशा प्रकारे चकली केली तर ती अजिबात तेल पित नाही. मस्त आता अशा सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. मस्त एकदम कुरकुरीत अशी आपली चकली तयार आहे. नक्की करून पहा, अजिबात तेलकट होत नाही. पहा मस्त लगेचच चुरा होतो तिचा. अशा पद्धतीने ज्वारीची आणि डाळीच्या पिठाची चकली तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.